मोबाईल चोरीचा आळ घेऊन एका एकोणतीस वर्षीय तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर त्याला रेल्वेतून थेट ढकलून देण्यात आलंय आणि यात त्याचा मृत्यू देखील झालाय. बघूया सविस्तर बातमी.
रेल्वे जंक्शन स्थानक प्रवासादरम्यान मोबाईल चोरीचा आळ घेऊन एकोणतीस वर्षीय तरुणाला मारहाण करून धावत्या गाडीतून ढकलून दिल्याने तरुणाचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी सहप्रवासी याने दिलेल्या तक्रारीवरून मनमाड पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कामासाठी मुंबई येथे आलेला रोहित कुमार मुकेश गोस्वामी पंजाब मेलने प्रवास करीत असताना मनमाड रेल्वे स्थानकात गाडीने प्रवासी थांबा घेतल्यानंतर गाडीत पंचवीस ते तीस वर्षीय असलेला रंगाने निमगोरा, अंगात हिरव्या निळ्या लाल रंगाच्या चौकटी शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेल्या मराठी व हिंदी भाषा बोलत असलेल्या अज्ञात तरुणाने रोहित कुमार मुकेश गोस्वामी यास मोबाईल चोरी केल्याचा आरोप करून लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. यावेळी सहप्रवाशांनी समजविण्याचा प्रयत्न केला असता संशयित तरुणाने सहप्रवासी यांना देखील शिवीगाळ केली आणि रोहित कुमार यांना वडिलांना फोन करून रोहित यास रेल्वेतून खाली फेकून देण्याची धमकी दिली. त्यानंतर मनमाड स्थानकातून पंजाब मेल भुसावळ प्रस्थान होत असताना धावत्या गाडीतून रोहित कुमार गोस्वामी याला फेकून दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. अजय कुमार श्यामसुंदर साहू यांच्या तक्रारीवरून मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.